नमस्कार मंडळी, ramkrushnahari vastra bhandar परिवारामध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज मी आपल्यासाठी घेऊन आलेली आहे ह्या छान छान पायपुसण्या. कसं आहे, बाहेरून घरात यायचं म्हटलं की पायपुसणी दारात हवीच. तर ही बघा, ही आहे राऊंडमधली पायपुसणी, ही आहे मल्टी कलरमधली पायपुसणी, परत ही आहे मऊ मऊ पायपुसणी. ह्याच्याने तुम्हाला खूप छान फील येणार आहे. आणि ही बघा, हा चौथा प्रकार आहे, ही ब्लॅक कलरची पायपुसणी. अशा वेगवेगळ्या कलर्समध्ये आणि वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये ramkrushnahari vastra bhandar आपल्यासाठी छान छान पायपुसण्या घेऊन आलेले आहेत. जर का तुम्हाला retail मध्ये शॉपिंग करायची असेल तर आमच्या सगळ्या ब्रँचेसचे नंबर आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये देत आहोत. आणि जर का wholesale मध्ये शॉपिंग करायची असेल तर त्याचाही कॉन्टॅक्ट नंबर आम्ही खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतोय. आणि महत्त्वाचं म्हणजे ह्या पायपुसण्यांची किंमत सुरू होतीये फक्त एकोणीस रुपयापासून wholesale मध्ये. तर मग लवकरात लवकर या, आमची रील फॉरवर्ड करा आणि खूप सारी शॉपिंग करा. धन्यवाद.